रिलॅक्स. दुखलं का इथे?
इथे इथे दुखलं.
हे बघ, इथे दुखतंय.
हो हो.
दुखलं इथे?
हो.
उठून बघा. काम काय करता? इकडे तोंड करा, इकडे तोंड करा, इकडे सर, इकडे थोडं बस. हां, थोडंसं मागं सर, बस. आता तुमच्या कमरामध्ये L4-5 L5 मध्ये गॅप, म्हणजे त्या ठिकाणी मांडी घातलेली सर.
मांडी घालायला EVNचा त्रास आहे.
काय होतं? ओके, काय कोविड वगैरे झालं होतं काय? कोविड वगैरे काही झालं?
नाही, काहीच
नाही ना. ते एव्हीएनचं कधी बसून त्रास?
ते मी आता 6 महिन्यापूर्वी MRI काढला ना, तेव्हा कळलं मला.
हां, तुमच्या कमरामध्ये L4-5 L5 मध्ये गॅप आहे. त्या ठिकाणी गॅप पडून कमीत कमी 10 ते 15 वर्ष झालं कमीत कमी.
कमीत कमी.
तेव्हापासून तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही खुबे, दोन्ही पाय, दोन्ही पोटे, दोन्ही टाचांना होते. तिथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला न झाल्यामुळे एव्हीएनचा त्रास झाला.
झालेलं आहे.
डॉक्टरांनी सांगितलं असेल ब्लड सर्क्युलेशन होत नाही.
हो, सांगितलं होतं.
तिथं तो भाग काळा पडला तर कार्टिलेज बसलं गेलं, कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं. पण ते कुठून ब्लड सर्क्युलेशन झालं, का कमी झालं, कधीपासून झालं हे तुम्हाला सांगितलं नसेल.
नाही, त्यांनी फक्त EVNची ट्रीटमेंट दिली, गोळ्या औषध.
त्याचं मेन प्रॉब्लेम सायटिका. आता जेव्हा ती व्हेन्स ब्लॉक निघेल, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू होईल, तेव्हाच ते कव्हर होईल, नाही तर होणार नाही. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून या पायाला होत नाही, म्हणून कमरापासून उजवा पाय जास्त दुखतो, डावा कमी दुखतो.
हो, मांडी म्हणजे हातात येत नाही.
त्याचं कारण ते.
हात धरून ठेवावं लागतं.
आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता ती जी व्हेन्स आहे, ज्या ज्या पार्टला कनेक्ट आहे तो तो पार्ट तुमचा त्रास देणार. पण जोपर्यंत ब्लड सर्क्युलेशन होणार नाही तोपर्यंत हे प्रकार वाढतच आहे. आता याला 3 सेटिंग नंतर फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल.
नाही, काय अडचण.
फालतू नको. आणि ही जी सूज वगैरे येते त्याचं सगळं हेच कारण.
हो.
आणि ज्या ज्या पार्टला ती वेन्स कनेक्ट आहे तो तो पार्ट तुमचा त्रास देणार असं. काम काय करता बोलले?
आपलं कंपनीत स्टँडिंग काम आहे.
कमरावरती लहानपणी किंवा खूप दिवस पडेल हे त्यांना आठवतंय?
हो, लहानपणी पडलं होतं, ऍक्सिडेंट झाला.
तेव्हा तो कमरामध्ये गॅप आहे, तेव्हापासून त्याला एव्हीएनला ब्लड सर्क्युलेशन होतं.
कारण डायरेक्ट स्टेज 4 आणि 3 स्टेज होते.
हे आजपर्यंत मला कोणी सांगितलं नसेल.
नाही, कोणीच सांगितलं
आणि सांगणार नाही.
काना झोपा जागेच. काना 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 बस. असंच. हां, बस. गुडघा खाली टेकू. बस. पाय ढिला सोडा, घाबरू नका. Close, close, close. फिरा तिकडे जागेच. फालतू पूर्ण पोटावरती. खुशी झोपा आता माझ्याकडे तो काना झोपा काना.
या साईडला.
या साईड करा असं जाळी हाताची. पाय इकडे, डोकं तिकडे. उठो उठो. डोकं इकडे. हे जर तुम्ही आधी आले असते तर एकदम ओके होऊन गेलं असतं.
ते कसं आहे, काही गोष्टी लय लेट.
अशी आहे. Relax, relax. फालतू झोपा असं. अविनाश.